पंचवटी नगरच्या प्रभू श्री रामाच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये आयोजित असलेल्या श्रीमद भागवत कथेच्या ज्यांच्या मधुर वाणीतून ही कथा आपण ऐकत आहात असे हरिभक्त परायण श्री मंदारबुवा रामदासी महाराज, ज्यांनी या कथेचं आयोजन केलं आणि अनेक वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर राहणारे बारसकर परिवारातील सन्माननीय बाळासाहेब सतीश आणि अतिशय कार्यक्षम असलेल्या आमच्या ताई नगरसेविका माननीय दीपाली ताई उपस्थित असलेल्या या कार्यक्रमाला माझे सहकारी आपल्या शहराचे लाडके आमदार माननीय संग्राम भैया, आलेल्या तमाम आमच्या माता भगिनी, सर्व आलेले ज्येष्ठ ग्रामस्थ आणि मित्रांनो, सर्वात प्रथम अतिशय भव्य स्वरूपाच्या या कथेचं आयोजन बारसकर परिवाराच्या वतीने करण्यात आलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. हरिभक्त परायण रामदासी महाराजांच्या मधुरवाणीमधून या कथेचा आनंद घेण्यासाठी आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपण यांना प्रोत्साहन दिलं आणि प्रभू श्री रामाच्या या प्रांगणामध्ये एवढा भव्य सोहळा आयोजित केला. खरं तर आज आमचं या ठिकाणी तुला करण्यात आली आणि भगवद्गीता या ठिकाणी वजनाप्रमाणे वाटली जाणार आहे. हा एक अतिशय उत्कृष्ट उपक्रम आयोजित करण्यात आला. मला आनंद आहे की माझं वजन आज जास्त असल्यामुळे जास्त भगवद्गीता आज त्या ठिकाणी लोकांना वाटेल. आमदार साहेब, तुमच्यामुळे संख्या कमी झाली असती, पण माझं 20 किलोमध्ये वार भरल्यामुळे अजून अधिक गीता त्या ठिकाणी वाटल्या जातील. आणि या कथेला अजून एक महत्त्व असं प्राप्त आहे की आमचे सहकारी मित्र आमदार भैयांची वेगळी भूमिका पण मला पाहायला मिळाली. त्यांना म्हटलं जे मी 5 वर्ष केलं, तुम्ही आता सुरू केलं, असंच आपण दोघं मिळून आता हा विषय पुढे नेऊ. आणि अधिकृतपणे आम्हाला जोड मिळाल्यामुळे आम्ही जे काही आमचं काम नगर शहराच्या विकासामध्ये राहिलं होतं, आम्ही दोघं मिळून ते पूर्वत्वाकडे नेऊया, हा विश्वास आज या कथेच्या निमित्ताने व्यक्त करतो.
माझ्या vikhe पाटील परिवाराच्या वतीने आमचे सहकारी बाळासाहेब यांना वाढदिवसाच्या देखील शुभेच्छा देतो आणि बारसकर परिवाराचं असंच कार्य अविरतपणे या अहिल्यानगर शहरामध्ये आणि या पंचवटी नगरच्या या परिसरामध्ये कायम राहावं आणि आपला आशीर्वाद असाच बारसकर परिवाराला मिळत राहावं एवढंच प्रभू श्रीरामाचरणी प्रार्थना करतो. आपण बोलवलं या ठिकाणी माझा सत्कार सन्मान केला त्याबद्दल आपले सगळ्यांचे मनापासून आभार. जय श्रीराम.